नमस्कार. युपी मधल्या बुलडोजर बाबाची आपण चर्चा खूप करतो ना, म्हणजे योगी आदित्यनाथांनी बुलडोजर चालवला की ते बुलडोजर बाबा या नावाने प्रसिद्ध होतात. त्यासोबत हिंदी मीडिया योगी आदित्यनाथांच्या बाजूने खूप बातम्या दाखवतो किंवा त्यांच्या एन्काउंटरच्या बातम्या खूप दाखवतो, म्हणूनही आपण योगी आदित्यनाथांचे फॅन होऊन जातो. म्हणजे तो प्रयागराजच्या गुंडाला मारलं, अतीक अहमदला मारलं, तेव्हा आपण किती प्रसन्न झालो होतो. त्या दुबेचा एन्काउंटर केला मध्य प्रदेशातून नेऊन, आपण किती खुश झालो होतो. म्हणजे दुबे मारला तरीही गुंड मारला याचा आनंद आपल्याला झाला होता. अतीक अहमदला मारल्यावर तर एका आतंकी माणसाचा कसा खात्मा केला याविषयीच्या सुरस कहाण्या आपण सांगत होतो. योगी बाबाच्या राज्यामध्ये माफी नसतेच, कधी गाडी पलटी होईल सांगता येत नाही असं आपण नेहमी म्हणत असतो. आणि योगी बाबाचं कौतुक करता करता, करू नये या मताचा मी नाहीये, करावं या मताचा मी आहे. योगी बाबाचं कौतुक करता करता आपला बाबा असा का वागत नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. ते आपल्याकडे गोष्ट गंमत म्हणून विनोद सांगितला जातो बघा, बायकांना सांगितलं जातं फार दागिने घालून फार छान भारीच्या साड्या नेसून वडाची पूजा करायला जाऊ नका. ते म्हणले का? तर गेलात तर कदाचित तुमचे दागिने, तुमची साडी, तुमचं ऐश्वर बघून एखाद्या बाईला वाटू शकतं हिचा नवरा फारच श्रीमंत दिसतोय, तोच पुढच्या जन्मी मला मिळू दे. विनोद म्हणून सांगितलेला किस्सा. तसं मला राज्यामध्ये वाटायला लागलंय, आपल्या वाट्याला योगी बाबा का आला नाही, देवा बाबा का आला, असा प्रश्न अनेकांना पडतो. आणि आपण देवेंद्रमध्ये दमच नाही अशी वाक्य बोलायला लागतो. सोपं असतं ना, काय केलं सांगा, काय केलं सांगा. बरं, गंमत अशी असते की अवघड जागचं दुखणं जावाई डॉक्टर असं असेल ना तर त्या बाईची अवस्था फार वाईट होते, माहिती आहे. म्हणजे अवघड जागी दुखणं झालं आणि जावायला दाखवायचं असलं की फार अडचण येते बाईची. तशी स्थिती देवेंद्र फडणवीसांची झाली आहे. म्हणजे एकीकडं कोर्ट बसलंय हे का केलं म्हणायला, दुसरीकडं विरोधी पक्ष बसलेत असं का केलं म्हणायला, आणि तिसरीकडं समर्थक बसलेत तसं का केलंच नाही म्हणायला. त्यामुळं त्यांची अवस्था जरा कोंडीत पकडल्यासारखी झाली आहे. म्हणजे अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला की विरोधक म्हणणार काहीतरी झाकायला केला, काहीतरी झाकायला केला, न्यायालय म्हणणार अयोग्य पद्धतीनं केला, आणि फडणवीस आणि त्यांच्या पोलिसांनी खुलासे करत बसायचं, अपराध्यासारखं खुलासे करत बसायचं. एन्काउंटर केला म्हणून समर्थक कौतुक करत नाहीत, एन्काउंटर केला म्हणून विरोधक आरोपीच्या पिंजऱ्यात पिंजऱ्यात उभं करतात आणि कोर्ट त्यांची प्रक्रिया करतं. पण देवेंद्र फडणवीसांनी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केलाच ना, केलाच ना, तेच गृहमंत्री होते, त्यांच्याच कार्यकाळात तो एन्काउंटर घडलेला आहे. पण आपण याच्याकडे दुर्लक्ष करणार. मंडळी, काल परवा पुण्यातला नामचीन गुंडा सोलापूर जवळच्या चिवड्याच्या गावामध्ये, लिंबोटीचा चिवडा, लिंबोटीची शेंगदाणा चटणी फार फेमस आहे, त्या चटणीच्या गावात आपल्या पाहुण्याच्या घरी दडून बसला. या दडून बसलेल्या शाहरुखला, शाहरुख म्हणजे हा शाहरुख, हा शाहरुख शेख आहे, या शाहरुख उर्फ अट्टी शेख, म्हणजे तुम्ही उगाच शाहरुख म्हणले की त्या शाहरुखकडे जाल. त्या शाहरुखला तिथे पोलिसांनी अचूक टिपला. या अट्टीची शिट्टी वाजवली, सकाळी सकाळी वाजवली. हा पोलिसांनाच मारायचा प्रयत्न करत होता, याला संपवला. झालं ना दुसरं एन्काउंटर. लोकांच्या घरात दिवसा ढवळ्या दरोडे टाकून त्यांना जखमी करून लोकांना 10-10 गुन्हे दाखल असलेला अमोल खोतकर नावाचा छत्रपती संभाजीनगरचा गुंड संपवलाच की, त्याचाही एन्काउंटर झालाच की. मागच्या 6 वर्षापैकी, 6-7 वर्षापैकी म्हणजे 23ची आकडेवारी 6 वर्षाची, म्हणजे पुढे 2, 8, 8 वर्षामध्ये साधारणतः 5 वर्ष, 5.5 वर्ष देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत. गृहमंत्री आहेत हा, मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीसच गृहमंत्री आहेत. यातला नक्षल्यांचा खात्मा सोडला तर अशा घटना 37 आहेत. 6 वर्षात 34 होत्या, पुन्हा 3 घडल्यात, 37 आहेत. म्हणजे 37 लोकांचा खात्मा देवेंद्र फडणवीसांनी 8 वर्षात केलेला आहे. 8 वर्षात. त्यातल्या 10 केसेस बाकी आहेत, 12 केसेस बाकी आहेत, आता 12 झाल्या, आणि 24 केस जवळपास निकाली निघालेले आहेत. त्यात काहीही सिद्ध झालं नाही, पोलिसांचा दोष होता असं सिद्ध झालं नाही. म्हणजे 37 पैकी 24 केसमध्ये काहीही प्रॉब्लेम सापडत नाही आणि त्यांना शूट केलं जातं, गुंड संपवला जातो. फडणवीसांच्या या कृतीची चर्चा होत नाही. हा, आता काही लोक जाणीवपूर्वक शूट करणाऱ्यांना पुन्हा सेवेत घेतात. वाजे हो कशाला, काही लोक कशाला वाजेसारख्याला पुन्हा सेवेत घेतात. त्यांच्याकडून जिलेटिनच्या कांड्या गाडीत ठेवून, मी अनुस्वार योग्य ठिकाणी वापरलेला आहे, जिलेटिनच्या कांड्या दुसऱ्याच्या चोरून आणलेल्या गाडीत ठेवून उद्योजकाला धमक्या देतात.
त्यांच्याविषयी कोणी चर्चा नाही करत. पण गुंडांना संपविणारा संपवत का नाही हे विचारलं जातं, विचारलंच जातं. राहिला प्रश्न बुलडोझर बाबाचा. प्रतापगडावर काय केलं? विशाळगडावर काय केलं? अजिंक्य ताऱ्यावर काय केलं? मीरा रोडमध्ये धिंगाणा घालणाऱ्या लोकांच्या घरावर काय केलं? छत्रपती संभाजीनगरमधली कारवाई काय? Nagpur मधली कारवाई काय आहे? Nagpur ला दंगा झाला तेव्हा प्रमुख 2-3 आरोपींची घरं ध्वस्त करून टाकली ना. मीरा रोडमध्ये विसर्जनाच्या मिरवणुकीत गोंधळ घालू पाहणाऱ्यांसोबत काय केलं? अरे तो आपल्या कर्तृत्वाचा डंका पिटवत नाही याचा अर्थ तो षंढ आहे असं होत नाही. पराक्रम असाच दाखवायचा असतो. फक्त मला बाकी कोणाला कळलं न कळलं याच्याविषयी काही फारसा आक्षेप नाहीये. विरोधकांनी विरोधकांचं काम करावं, न्यायालयानं न्यायालयाचं काम करावं, पोलिसांनी पोलिसांचं काम करावं. पण जेव्हा आपल्याच माणसावरती आपण शंका उपस्थित करू लागतो ना, म्हणजे आपल्याला मुळात सवय लागली घाणेरडी. आपण म्हणतो ना, आमच्या बापानं आमच्यासाठी काहीच करून ठेवलं नव्हतं, आम्हीच सगळं उभा केलं. अरे तुला जन्माला घातला बापानी हे तू विसरतोस आणि बापानी काहीच केलं नाही याच्या बोंबा मारतोस. जिथे बापासोबत कृपणता आणि कृतघ्नता ठेवायची सवय आम्हाला लागली ना, बायांना फार फार सवय असते ना, आम्हीच कसे दिवस काढले माहित नाही, फार वाईट दिवस होते, फार कष्टात दिवस काढले आम्ही, कुणीच आमच्यासाठी काही केलं नाही. हे जे सांगणं असतं ना, ही सवय आपण राजकारणात सुद्धा आणि आपल्या नेत्यांच्या बाबत सुद्धा करतो. काय केलं सांगा, प्रश्न विचारतो, 5 कामं सांगा, 7 कामं सांगा, त्याची अवस्था अशी आहे हे सांगून हिंदूंना चांगलं म्हणावं तर न्यायालयाच्या कचाट्यात अडकण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळं आपण समजून घेतलेलं जास्त बरं राहील ना. नमस्कार.